नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. विधानसभेच्या अधिवेशनात अर्थात विधिमंडळाच्या अधिवेशनात विधानसभेमध्ये शेवटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी एक वाक्य उच्चारलं होतं आणि ते आता तंतोतंत खरं आहे हे आता MAHARASHTRA जनतेला पटलेलं आहे. सगळे आमदार माजलेत आणि याच विधानाला दुजोरा देण्यासाठी सगळ्या आमदारांनी जणू काही ताकदच लावली आहे असंच दिसून येत आहे. कारण आता जे काही आपण विधानसभेत राडा झाल्याचं पाहिलं, आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये राडा झाल्याचं पाहिलं, आता भर सभागृहात या आमदारांनी किंवा मंत्री महोदयांनी काय काय प्रताप केलेत याचे व्हिडिओ देखील आता व्हायरल होत आहेत. आणि आता हा व्हिडिओ आहे manikrao_kokate. हे कोण आहेत? तर हे आपल्या MAHARASHTRAचे कृषी मंत्री, जे कायम कृषी मंत्री असूनही शेतकऱ्यांवरच घसरत असतात, शेतकऱ्यांविषयीच काही ना काहीतरी बोलत असतात आणि कायम वादग्रस्त विधानांवरून चर्चेत असतात. आता शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी या माणिकराव कोकाटेंनी भर विधानसभेमध्ये कामकाज सुरू असताना काय उद्योग केलाय याचा एक व्हिडिओच एक्स वर पोस्ट केला आणि तो पाहून अख्ख्या MAHARASHTRAच्या जनतेला धन्य आम्ही झालो असं म्हणायची वेळ आली. आणि याच विषयावर माझं लाईव्ह आहे, कारण काय केलंय माणिकराव कोकाटेंनी ऐका. एक्का दुर्री तिर्री, चला पत्ते खेळायची वेळ झाली. विधानसभेत रंगला कृषी मंत्र्यांचा पत्त्यांचा डाव. तिकडे विधानसभेचं कामकाज सुरू आहे, विविध प्रश्नांवर चर्चा सुरू आहे, विकास कामं कशी मार्गी लागतील, शेतकऱ्यांना पीक विमा, हमी भाव शिवाय शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशा रोखता येतील यावर चर्चा करायची सोडून आमचे कृषी मंत्री manikrao_kokate भर सभागृहामध्ये हातात मोबाईल घेऊन ऑनलाईन पत्त्यांचा डाव खेळतायत. आता याच व्हिडिओला जेव्हा रोहित पवार यांनी ट्विट केलं तेव्हा अख्ख्या MAHARASHTRAत शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट तर उसळलीच, पण विरोधकांनी देखील याच्यावर तोंडसुख घेतलं, टीका केली. तुम्ही दुसऱ्या विंडोमध्ये manikrao_kokate सभागृहात कसा पत्त्यांचा डाव खेळतायत हे पाहतच आहात. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा रोहित पवार यांनी हा व्हिडिओ बॉम्ब टाकला त्यानंतर मात्र MAHARASHTRAत चर्चा सुरू झाली की खरंच आमचे आमदार माजलेत, हे जे मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं ते तंतोतंत खरं आहे.
याच्याच आधी आपण बबनराव लोणीकरांचा पण सगळा तो भाग पाहिला होता. शेतकऱ्यांना पैसे आम्ही देतो, लाडक्या बहिणींना पैसे आम्ही देतो, तुमच्या आईचं पेन्शन आम्ही करतो, तुमच्या वडिलांचा पगार आम्ही करतो, तुमच्या अंगावरचे कपडे आमचे, तुमच्या पायातली चप्पल आमची. याच बबनराव लोणीकरांनी शेतकऱ्यांविषयी काय गरळ ओकली होती ते आपण MAHARASHTRA ने पाहिलं. काय झालं की फक्त पहिल्यांदा यांना भेटतात ते शेतकरी बोलायला, का तर शेतकरी बिचारा मुका बिची काय म्हणतात ना, मुखी बिचारी कुणी हाका अशी परिस्थिती आहे. आता या सगळ्या प्रकरणावर नेमकं रोहित पवारांनी व्हिडिओ ट्विट करून काय म्हटलंय ते पण तुम्हाला मी ऐकवतो. बघा रोहित पवार काय म्हणाले, जंगली रमी पे आओ ना महाराज, सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही, म्हणूनच शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित असताना राज्यात रोज आठ शेतकरी आत्महत्या करत असताना सुद्धा काही कामच नसल्यानं कृषी मंत्र्यांवर रमी खेळण्याची वेळ येत असावी. रस्ता भरकटलेल्या या मंत्र्यांना आणि सरकारला पीक विमा, कर्जमाफी, हमी भावाची मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांची कधी त्यांना कीव येणार असं देखील त्यांनी म्हटलंय. कभी गरीब किसानों की खेती पर भी आओ ना महाराज, ही आर्त हाक ऐकू येईल का असा सवाल देखील केलाय. खाली एक टॅग केलाय, कधी शेतीवर या महाराज, खेळ थांबवा, कर्जमाफी द्या. आता याच्यावर माणिकराव कोकाटेंनी आपलं स्पष्टीकरण दिलं. एका प्रसार माध्यमाला, एका चॅनल, एका वृत्तवाहिनीला त्यांनी दिलं. नंतर ते खुलासेवार खुलासा करणार म्हणाले. त्यांनी काय म्हटलंय, मी कुणाला तरी दाखवत असेन अशा प्रकारची रमीची जाहिरात येते मोबाईलवर, ते किती चुकीची आहे, त्याच्यामुळे किती लोकांवर परिणाम होतो असं शेजारी बसलेल्यांना सांगत असेन असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. मी सभागृहात एकदम सिरियसली उत्तर देतो आणि बसतो असंही ते म्हणाले. आता manikrao_kokate काय म्हणालेत ना याच्यावर पहिल्यांदा बोलूया. manikrao_kokate काय म्हणाले, पहिलं वाक्य, मी कुणाला तरी दाखवत असेन अशा प्रकारची रमीची जाहिरात मोबाईलवर येते. कुणाला तरी दाखवत असेन, अरे आत्ताच अधिवेशन होऊन गेलंय, मंत्री आहात ना तुम्ही MAHARASHTRAचे, तुमच्या शेजारी कोण बसले तुम्हाला माहित नाही का? कुणाला तरी दाखवत असेल म्हणजे काय म्हणायचंय? मग सभागृहातल्या कुणाला दाखवायचंय? तुम्ही तर जो व्हिडिओ शेअर झालाय त्यात तुमच्या शेजारी कोण बसले हेही कळत नाही. बर, मोबाईलमध्ये तुम्ही जी रमी खेळताय, रमी खेळताय असं जे म्हटलं गेलंय ती रमी नाहीच आहे, मी नंतर बोलतो याच्यावर. तो जो काय पत्त्यांचा डाव खेळताय तो असा मोबाईल करून कुणाला दाखवताय का? नाही, तुम्ही प्रत्यक्षात मोबाईलमध्ये स्वतः बघून खेळताय आणि ते पत्ते पण खेळताय, पुढे मागं करताय, हे कळतंय की. त्यामुळे कुणाला येडं करताय तुम्ही? आणि अशा प्रकारे मोबाईलवर पत्त्यांची ती रमीचा डाव चालू होतो अशी जाहिरात येते. हे ज्यांना ऐकवायचं तुम्ही म्हणताय किंवा सांगताय त्यांना काय पहिल्यांदाच ज्ञान झालं का हे? का त्यांच्याकडे मोबाईल नाहीये? त्यामुळे तुम्ही जे म्हणताय ना ते किती धादांत खोटं आहे आता याच्यावर उत्तर देतो. मुळात अख्ख्या MAHARASHTRAला मला हे सांगायचंय, जे पत्त्यांचा डाव खेळतात किंवा पत्ते खेळतात त्यांना बरोबर कळलं असेल, मी तर म्हणतो कमेंट करून याची उत्तरच द्या तुम्ही, त्यांना बरोबर कळलं असेल हा पत्त्यांचा डाव आहे खरं आहे, पण हा रमीचा नाही, हा Solitaire गेम आहे. Solitaire गेम यालाच काय म्हणतात, एकाकी खेळ, एकट्यानं खेळायचा खेळ, त्याला म्हणतात Solitaire. पत्त्यांचा डाव पण Solitaire खेळताय. आता मला एक प्रश्न पडलाय माणिकराव कोकाटेंना, कोकाटे साहेब तुम्ही ऑलरेडी खेळताय Solitaire आणि म्हणताय रमीचा मोबाईल, रोहित पवारांनी ट्विट केलं रमीचा डाव चालू आहे, सगळ्यांनी दाखवलं रमीचा डाव चालू आहे, ठीक आहे, डाव पत्त्यांचा तो कुठला का खेळ असे ना, पण प्रत्यक्ष खेळ हा एकट्याने खेळायचा असतो, ज्याला Solitaire असं म्हणतात. त्यामुळं या खेळात दुसरा कोणी सामील असायचा संबंधच येत नाही. त्यामुळे तुमच्या शेजारी कोणीतरी बसलंय, हे जे बोलताय हे खोटं आहे, तुम्ही एकट्यानेच एकटाच खेळ खेळताय ज्याचं नाव Solitaire आहे. त्यामुळं जे काही पत्त्यातले माहीर खेळणारे असतील ते याच्यावर कमेंट नक्की करतील, कारण की तिथं जे दिसतंय ना जो इंटरफेस त्याच्यावर क्लिअर होतंय हा रमीचा डाव नसून Solitaireचा आहे. त्यामुळे तुम्हाला त्यात कोणाला सहभागी करून घ्यायची गरजच नाही. त्यामुळे तुम्हाला पक्क माहिती आहे की Solitaire कसं खेळलं जातं. त्यामुळे सभागृहात Solitaire हा खेळ खेळून तुम्ही लोकांशी खेळू नका, कारण ज्या सगळ्या प्रकरणाला अख्ख्या MAHARASHTRAत गेल्या तीन महिन्यात म्हणजे जानेवारी ते मार्च या वर्षीच्या पहिल्या तीन महिन्यात सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात, त्याचं तुम्हाला काही घेणं देणं नाही. दररोज आठ जण आत्महत्या करतात, त्याचं तुम्हाला काही देणं घेणं नाही. तुम्ही शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळता, त्याचं तुम्हाला काही देणं घेणं नाही. पण तुम्हाला एकटा खेळ खेळायचा आहे आणि तो खेळ तुम्ही तुम्हाला वेळ मिळाला की नक्की खेळता, हेच याच्यातनं दिसून आलंय. खरं तर जी काही रमीची जाहिरात येते ना, है ना, जंगली रमी पे आओ ना महाराज वगैरे, तशा प्रकारची एक जाहिरात तुमच्यावर पण येईल आता असं मला वाटतं किंवा करायला पाहिजे. ती कशी आहे बघा. मी माणिकराव शिवाजीराव कोकाटे, मी मूळचा सिन्नरचा असून MAHARASHTRAचा कृषी मंत्री आहे. एरवी मी सतत शेताच्या बांधावर बसत असल्यानं मला एकट्याला निवांतपणा कधी मिळतच नाही. मग विधानसभेत ज्या ज्या वेळेस मला फावला वेळ मिळतो त्या त्या वेळेस मी मोबाईलवर Solitaire खेळत असतो. कालच्याच पावसाळी अधिवेशन काळात मला खूप फावला वेळ मिळाला, मग काय मी एकटाच खेळत बसलो आणि खूप मज्जा केली. तुम्हीही Solitaireवर या, भरपूर वेळ खेळा आणि मज्जा करा. बरोबर ना कोकाटे साहेब? कारण की या खेळात फक्त तुम्ही आणि तुमचे पत्ते. MAHARASHTRAत काय चाललंय, शेतकऱ्याची परिस्थिती काय? अहो तिथं शेतकऱ्याने आत्महत्या केली ना तर त्या आत्म्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाला फक्त एक लाखाची मदत केली जाते. एक लाखाच्या मदतीमध्ये शेतकऱ्याचा जीव गेलेला परत येणार आहे का? एक लाख त्या शेतकऱ्यांच्या सगळ्या कुटुंबाला आयुष्यभर पुरणार आहेत का? कधी बांधावर दिसलाय का तुम्ही? अहो तुम्ही दिसता ते असं काहीतरी उद्योग करताना तुमच्याबद्दल काय काय टीका केली आहे कुणी कुणी ना ते पण ऐकायला पाहिजे. बघा आता प्रतिक्रिया तुमच्याबद्दल काय आहेत. एक तर तुम्ही शेतकऱ्यांचे मंत्री, कृषी मंत्री, पण तुम्हाला हौस काय आहे तर मोबाईलवर पत्त्यांची जंत्री खेळण्याची, याच्या पलीकडे काय नाही. काय म्हणाले जितेंद्र आव्हाड ऐका, लोकशाहीच्या पवित्र मंदिरात सत्ताधारी आमदार काय काय करतात हे समोर येतंय. शेतकऱ्यांविषयी उलटसुलट वक्तव्य करायचं आणि दुसरीकडे जंगली रमीमुळे अनेक आत्महत्या झाल्या आहेत, तोच खेळ मंत्री सभागृहात खेळत असल्यावर त्यांनी टीका केली. दुसरं, सुधीर मुनगंटीवार, अहो तुमच्याच सत्ताधारी या सगळ्या सत्तेतल्या पक्षाचे आमदार, आमदार मंत्री म्हणून आपण मर्यादा ठेवाव्यात, आपल्या वर्तनानं चुकीचा संदेश जाऊ नये याविषयीची एथिकल कमिटी, नैतिक समिती निश्चितच भूमिका घेईल, कारण हा प्रकार सभागृहात झालाय. हा व्हिडिओ मी पाहिलेला नाही, पण राज्यात आमदारांच्या चुकीच्या वर्तणुकीवर नैतिक समिती निर्णय घेईल. सभागृहात अशा प्रकारची कोणतीही घटना होऊ नये याची सर्वांनी काळजी घ्यावी. राजू शेट्टी, शेतकऱ्यांचे नेते, चळवळीतले नेते, काय म्हणालेत? या कृषी मंत्र्यानं शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांशी केली होती. आठवतंय ना? एक रुपयात पीक विमा, एक रुपयात शेतकरी पण घेत नाही, कुणाचं वाक्य होता? अनुदानाचा पैसा शेतकरी लग्न कार्यासाठी वापरत असल्याचा आरोप कुणी केला होता कोकाटे साहेब? अजून काय काय मुक्ताफळं उधळली आणि हाच माणूस आता विधानसभेच्या सभागृहात रमी खेळतोय. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना असा माणूस चालतोच कसा, असा सवाल त्यांनी यावेळी केलाय. आता महिला प्रदेशाध्यक्षा राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस रोहिणी खडसे यांनी पण चांगलं खडसावलंय. काय म्हणाल्यात? एक्का दुर्री तिर्री आणि हा बघा जोकर. शेतकऱ्यांच्या आयुष्याचा खेळ करून मंत्री महोदय ऑनलाईन रमी खेळत आहेत. मंत्रीपदी न राहण्याच्या सर्व अटी कृषी मंत्र्यांनी पूर्ण केल्या आहेत. त्यांच्या खात्यात भ्रष्टाचार होतोय. ते शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात, अर्वाच्य भाषेत बोलतात, पण शेतकऱ्यांबाबत एकही काम करत नाही. सुषमा अंधारे यांची एक तिखट प्रतिक्रिया आहे. काय म्हणाले त्या? MAHARASHTRAच्या मंत्रिमंडळाची अवस्था म्हणजे येड्याची जत्रा आणि पेड्याचा पाऊस अशी झाली आहे.
कधी एखाद्या सत्ताधाऱ्यांचा आमदार बनियानवर खाली उतरून कॅन्टीनवाल्यांना मारहाण करतो, विधिमंडळाच्या प्रांगणात गँगवारसारखी भांडणं होतात, कधी एखादा मंत्री करोडो रुपये मोजतानाचा व्हिडिओ व्हायरल होतो, तर आता तर हद्दच विधिमंडळाच्या सभागृहात कृषी मंत्री रमी खेळताना दिसतात. लोकांनी भरलेल्या कराच्या पैशातून जनतेच्या प्रश्नावर चर्चा होईल असं मला वाटलं, मात्र ही चर्चा होण्याऐवजी मंत्री महोदय ऑनलाईन गेम खेळत असतील तर गंभीर आहे. दादा शिंदे फडणवीसांची काय अपरिहार्यता असेल बरं, ज्यामुळे अशा लोकांना उमेदवाऱ्या द्याव्या लागतात आणि निवडून आल्यावर त्यांना मंत्रीपद द्यावं लागतं. विजय वडेट्टीवार काँग्रेसचे नेते यांनी काय म्हटलंय, हे जनतेच्या बोकांडी बसलेलं नतभ्रष्ट सरकार आहे, नतद्रष्ट नाही, नतभ्रष्ट सरकार आहे. MAHARASHTRA च्या इतिहासात असं सरकार पुन्हा होणार नाही. कोणाचीही पर्वा नसलेलं सरकार. शेतकरी कर्जाखाली दबलाय, आठ ते दहा शेतकरी रोज आत्महत्या करतायत. मतं घेण्यासाठी एक रुपयात पीक विमा, आता मात्र तुमचं तुम्ही बघा अशी भूमिका सरकार घेत आहे. कुठे नेऊन ठेवलाय MAHARASHTRA माझा? भाजपवाल्यांनी कोकाटे यांना केवळ नावालाच मंत्री केलंय, त्यामुळे त्यांना काम उरलेलं नाही म्हणून ते रमी खेळतायत, किंवा अधिकार नसल्यामुळं त्यांना काही करायची इच्छा नाही, अशी अवस्था त्यांची झाली आहे. चड्डी बनियान लुंगी बनियानवाले मंत्री, गुंडांना सोबत घेणारे आमदार, काय चाललंय MAHARASHTRAत? वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्र्यांना या पदावर ठेवायचं की नाही याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घ्यावा. मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांबद्दल काही वाटत असेल तर अशा मंत्र्यांना ते त्या पदावर ठेवावं का, हा विचार मुख्यमंत्री करतील. आता एवढं सगळं होऊनही राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी काय म्हटलंय, या प्रकरणी अजितदादा नक्कीच manikrao_kokate समज देतील. स्क्रोल करताना कृषी मंत्र्यांसमोर हा खेळ आला असेल, विरंगुळा म्हणून ते त्यांना दिसला असेल, पण त्याला मुद्दाम चुकीचं वळण देऊ नये. जे झालं ते चुकीचं आहे, सभागृहाचा दर्जा राखावा असं माझं मत आहे. आता मला या सगळ्या प्रश्नांवर एक प्रश्न करायचा आहे. सूरज दादा, तुम्ही किती किती बाजू घ्याल हो? अहो तो तुमच्या पक्षाचा असला म्हणून काय झालं, तो MAHARASHTRAचा कृषी मंत्री आहे. असं स्क्रोल करता करता आला आणि तिथंच थांबतो का माणूस? व्यवस्थित बघा तो व्हिडिओ, त्या व्हिडिओ प्रत्यक्ष पत्ते लावताना दिसतायत. MAHARASHTRA म्हणतोय रमी खेळतोय, पण काही जाणकार सांगतायत ते solitaire आहे आणि solitaire एकट्यानंच खेळतात. त्यामुळे त्यांनी जो खुलासा केलाय ना, माझ्या शेजारी कोणतरी बसले आणि त्याला मी दांगतोय बघ कसं चुकी चुकीचा येतंय मोबाईलवर, तर त्याचा काही संबंध नाहीये. एकटेच खेळात गुंगलेत ते, त्यांना सभागृहात चाललेल्या कामकाजाशी काही घेणं देणं नाही. त्यांना फक्त एवढंच कळतं, आपला आलेला वेळ फावला वेळ कसा कारणी लागेल, आणि मग हातात मोबाईल, ऑनलाईन गेम, खेळ सुरू, एक्का दुर्री तिर्री, चला पत्ते खेळायची वेळ झाली. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बात.